नमस्कार, मी ज्ञानदेव तुळशीराम नाळे, माऊली नाळे, विडणी. मी विडणी पंचायत समिती गणातून उमेदवारीसाठी नेतृत्वाने संधी दिल्यास इच्छुक आहे. यामध्ये मी सर्वप्रथम माननीय लोकनेते कैलासवासी हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांना अभिवादन करतो आणि त्यांचा कार्यकर्ता म्हणून या तालुक्यामध्ये मी अनेक कामं केलेली आहेत. खासदार हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांचा कार्यकर्ता, त्यानंतर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा कार्यकर्ता आणि आमदार सचिन पाटील यांचा कार्यकर्ता म्हणून आज फलटण तालुक्यामध्ये विडणी गावामध्ये अनेक सामाजिक कार्य, सामाजिक कामं करत आहे, कार्य करत आहे. यामध्ये कुणाच्या अडीअडचणी असतील गोरगरिबांच्या, या सोडवण्याचा 100% मी प्रयत्न करत आहे. यामध्ये 1990 ते 92पासून माजी खासदार लोकनेते हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांच्या सान्निध्यात मी फलटण तालुक्यामध्ये काम करत आहे. ही काम करत असताना लोकनेते पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून मी ग्रामपंचायत निवडणूक लढवली, विडणी सोसायटीची निवडणूक लढवली. त्यामध्ये मी विडणी सोसायटीचा व्हाईस चेअरमन म्हणून कार्यरत होतो. त्याच्यानंतर मी श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढवलेली आहे. अशा अनेक निवडणुका लढवलेल्या आहेत, अनेक कार्यकर्त्यांची कामं केलेली आहेत. यामध्ये विडणी गावच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर सरपंच सागर अभंग यांच्या माध्यमातून गेली 3 वर्षामध्ये होत असलेला विकास आणि त्यांचे बंधू धीरज साहेब यांच्या माध्यमातून असा अनेक विकास झालेला आहे विडणीमध्ये. यामध्ये सर्वप्रथम ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब यांचं यामध्ये त्या ठिकाणी मी काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर पाणी पुरवठा स्वच्छता समितीच्या अध्यक्षपदी विडणीच्या मी काम केलेलं आहे. अशा छोट्या मोठ्या संस्थेमध्ये अनेक ठिकाणी काम केलेलं आहे. अखिल भारतीय माळी शिक्षण संस्थेमध्ये सरचिटणीस म्हणून मी काम केलेलं आहे. आता मी माळी युवा मंचाचा तालुका सातारा जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करतो आहे. सावता सेनेचे सातारा जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करतो या. त्यामध्ये दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर विडणीमध्ये माझ्या गावामध्ये असणाऱ्या शिवलिंग ग्रामीण ग्रंथालय वाचनालयाच्या अध्यक्षपदी मी काम करतो या. अशा अनेक ठिकाणी मी कामं केलेली आहेत आणि अनेक छोटे मोठे प्रश्न सोडवलेले आहेत. तर या ठिकाणी मी विडणी पंचायत समितीच्या माध्यमातून मला समाज सेवा करण्याची नेतृत्वाने जर संधी दिली, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील साहेब, नगराध्यक्ष समशेरसिंह नाईक निंबाळकर, वहिनीसाहेब जिजामाला नाईक निंबाळकर आणि आमचे युवा नेते अभिजित भैया नाईक निंबाळकर यांनी संधी दिल्यास मी पूर्ण ताकदीनं विडणी पंचायत समितीचे गट लढवण्यासाठी, निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे.